तर नमस्कार प्रेक्षकांनो, रत्ना काटे आणि मामा हे जे आहे ते आता नवीन डाव रचणार आहे. तर काय असणार आहे तो डाव जाणून घेऊयात. तर रत्ना काटे ज्या आहेत त्या आता खूप डान्स करत असतात. त्यांना खूप आनंद झालेला असतो की सत्या मंजूचा आता फक्त पंधरा दिवसात डिवोर्स होणार आहे आणि मी आता माझ्या डी जेचं आणि त्या मंजूचं लग्न लावून देणार, म्हणजे मला खूप पैसे येणार. मंजूचा पगार, डी जेचा पगार, माझ्या भावाचं पेन्शन, आता मी लय पैशावाली होणार असं म्हणून ती नाचत असते. आता मामा म्हणजे रत्ना काटेचा नवरा तिला म्हणतो, अगं रत्ने, तू खूप लहान विचार करते, असा मोठा विचार करायला पाहिजे, मोठा. आता रत्ना म्हणते की काय मोठा विचार करायला पाहिजे? तर ते म्हणतात की अगं जरा मोठा विचार कर. हे बघ आता, हे बघ, सत्या मंजूचं लग्न डिवोर्स होणार आहे, पण याचा आपल्याला काय फायदा होणार आहे? काहीच नाही. त्याचा काहीतरी फायदा झाला पाहिजे. आपण ना सत्याकडून पोटगी घेऊयात. आता हे ऐकून मा रत्नाला खूप आनंद होतो. ती म्हणते माझा नवरा लय हुशार आहे, कधी कधी लय हुशारीचं बोलतो. आणि दोघंही नाचायला लागतात. आता दोघे मिळून आता सत्या आणि मंजूकडून पोटगी घेणार आहे, म्हणजे सत्याकडून डिवोर्स दिल्याबद्दल पोटगी घेणार आहे आणि लाखोनी पैसा त्यांचा लुबाडणार आहे. तर आता असा प्लॅन आहे आत्याचा.